चांदुर रेल्वे खरेदी विक्री सोसायटीची निवडणूक बिनविरोध झाली. इथं काँग्रेसचे माजी आमदार विरेंद्र जगताप यांची पुन्हा एक हाती सत्ता आली आहे.
सहकार क्षेत्रात प्रतिष्ठेची आणि महत्त्वाची असलेली amaravati जिल्ह्यातील चांदुर रेल्वे येथील खरेदी विक्री सोसायटीची निवडणूक विरोधकांनी अर्ज मागे घेतल्यानं बिनविरोध झाली. यात काँग्रेसचे माजी आमदार विरेंद्र जगताप यांच्या गटाचा विजय झाला आहे. त्यांनी पुन्हा एक हाती सत्ता मिळवली आहे. यावेळी सर्व संचालक मंडळांना पेढे भरवत उत्साह साजरा करण्यात आला. खरेदी विक्री सोसायटीची निवडणूक पुढील महिन्यात होऊ घातली होती. मात्र अर्ज मागे घेण्याची मुदत असताना एकूण 15 जागांसाठी 25 फॉर्म आले होते. त्यामध्ये 10 उमेदवारांचे अर्ज मागे झाल्यानं ही निवडणूक बिनविरोध झाली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा फुले की. चांदुर रेल्वे खरेदी विक्री संघाची पंचवार्षिक निवडणूक आज अविरोध संपन्न झाली. आमचे 15ही संचालक अविरोध निवडून आले. ही गेल्या 5 वर्षामध्ये गोविंदराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली सर्व संचालक मंडळाने अतिशय सचोटीनं कामकाज केलं. 7 वर्षापूर्वी जेव्हा सत्ता आमच्याकडे होती तेव्हा पगार करायची सोय नव्हती, प्रॉव्हिडंट फंड भरायसाठी पैसे नव्हते आणि खात्याला सील लागलेलं होतं. या आर्थिक विवंचनेतून संस्थेला बाहेर काढून आज संस्थेजवळ 50 लाखाच्या फिक्स डिपॉझिट आमच्या संचालक मंडळाने निर्माण केलेले आहेत आणि संस्था प्रगतीपथावर वाटचाल करत आहे. हे काँग्रेसच्या सर्व संचालक मंडळाचं श्रेय आहे. मी पुन्हा नवीन निवडून आलेल्या सर्व संचालकाचं अभिनंदन करतो आणि जुनेही काही 1-2 संचालक आम्ही मागे ठेवलेले आहेत, त्यांनाही आम्ही कोऑप्शनमध्ये घेणार आहोत. विजयाबद्दल सर्वांचं अभिनंदन आणि सर्व मतदारांचे आभार. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय शिवराय.